कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिर्डीच्या दिशेवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या एच आर अडतीस ए एच दहा एकसष्ट या कंटेनरची एम एच सतरा ए एच दहा एक्केचाळीस या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्याने दुचाकीवरील हाफिज रफिक शहा वयवर्ष अंदाजे चौतीस राहणार येवला हे मयत झाले असून शिवाजी अर्जुन थोरात वयवर्षे अंदाजे त्रेपन्न हे जखमी झाले असून त्यांच्यावर एस जे एस हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Y K Sumbe आणि महेश फड हे घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मयत हाफिज शहा यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील कारवाई शहर पोलीस करत आहेत. तसेच पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाहतूक सुरळीत केली.